ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळच्या विजयराज कोळी यांना डॉक्टरेट पदवी प्रदान. शिरोळ पुष्पकनगर येथील विजयराज अशोक कोळी यांना आशिया इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीकडून बेंगलोर येथे डॉक्टरेट ही पदवी प्रदान करण्यात आली. लिटरेचरमधून त्यांनी ही पदवी घेतलेली आहे.
सध्या ते शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये मास्टर ऑफ जर्नालिझमचे शिक्षण घेत आहेत. विजयराज यांचे वडील हे ट्रक चालक असून त्यांनी विजयला शिक्षणासाठी कायम प्रोत्साहन दिलं. विजयराज यांनी जयसिंगपूर कॉलेजमधून पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये प्रथम क्रमांक मिळवला असून त्यांना उत्कृष्ट लेखक तसेच गांधी विचार संस्कार पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांचे बरेच लेख महान करेमधून प्रकाशित झालेत. त्यांना लिखाण व साहित्यिकासाठी प्रेरणा ही महान कार्यने दिली असल्याचे त्यांनी बोलताना सांगितले.